नाही कोणतं टपरे टाकायचं ती माय माय कर तू.
घोगे चिंचवडगाव मैदानावरती या. मैदानावरती आलेला आहे साजन घोगे. सुधाकर घोगे यांचा पट्टा. तीन हजारावरती मनोहर मुंडे फिरतोय.
फिरव का हा?
सहा वाजता कुस्त्या संपतील, नोंद घ्या. पैलवान मैदानावरती या. कुस्ती शोकीन माग सरकून बसा. कुस्ती अंगावर पडली तर बरगडाच्या पिपण्या वाजतील. साधा खेळ नाही.
बापू फिरू का एकदा? बघू मोडलं तर मोडलं एवढा काय. अरे बाबा पट्ट्याला असेल.
मैदानावरती दोन कुस्त्या चालू आहेत. देव धैपलचा बाळू बडे लढतोय आणि बऱ्याचा वाडीचा गणेश पैलवान गणेश पवार. साडेतीन हजार. अमोल अमोल जामखेड तालीम साखर कारखाना सुंदरनगर सराव करतोय. तेलगावचा पैलवान आहे. त्याच तोलामोलाचा मनोहर मुंडे बापू झरे यांचा पट्टा जामखेड. तिकडे पैलवान विजय झाला. काय काय म्हणतो, काय काय म्हणतो, कुणास ठाऊक पैलवान. कोणचं गाव, कोणचं नाव, वस्तादाचं नाव सांगा, माझ्याकडे येऊन नाव सांगा. पाटवदा तालीम बाळासाहेब आवार यांचा पट्टा विजय झाला. आणि हे इकडे हिरू लढतोय बा, केसाची टाईल एक चाक वरती लढतोय. अरे वा हिरो. कुस्ती टकटाय लागलेली आता हिरोची. दमछाक झालेला आहे. इकडे सवारी भरलेली आहे बाळू बडे आणि कुस्ती खासदार कुस्ती, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. कुस्ती क्षेत्रात मानवतेचा धर्म जपला जातो. अखंड साधना केली जाते, खडतर तपश्चर्या केली जाते, कर्माची पूजा केली जाते. दहा दहा वर्ष घासावं लागतं तेव्हा कुस्तीचा श्री गणेशा होतो. रोज हौदात उतरून यमाचं तोंड वरती यावं लागतं, काढा करावं लागतंय. पाटवद्याचा पैलवान आहे ना.